आज दोन सप्टेंबर, जागतिक नारळ दिवस. ह्याच दिवसाचं औचित्य साधून आपण करणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. त्यासाठी मी एका कढईत एक चमचा तूप वितळवून घेते. तूप छान वितळलं की त्यात बदामाचे काप परतून घेते. तुम्ही ह्यात काजू, पिस्ता, तुम्हाला जे कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते काप ह्यात घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालू शकेल. पण बदामाच्या कापाने आपल्या करंज्यांना खूप छान अशी टेस्ट येते, दाताखाली येतात हे काप. आता हे बदामाचे तुकडे आपले परतून झाले की त्यात आपण दोन वाट्या ओलं खोबरंही घालून घेणार आहोत आणि तेही तुपावर परतून घेणार आहोत. हा आपला ओला नारळ आपण इथे घेतलेला आहे, तो थोडासा असा त्यातलं पाणी जाण्यासाठी आपण तुपावर साधारण पाच एक मिनटं हे खोबरं परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यातला ओलसरपणा पूर्णपणे निघून जाईल आणि आपण जेव्हा करंज्या करू तेव्हा त्या मऊ पडणार नाहीत, सारण त्यातनं बाहेर येणार नाही. करंज्या करायला अतिशय सोप्या आणि चवीलाही स्वादिष्ट. आता आपण इथे दोन वाट्या खोबऱ्याला पाऊण पट म्हणजेच दीड वाटी किसून घेतलेला किंवा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेणार आहोत. जितकं तुमचं खोबरं असेल बरोबर त्याच्या पाऊण पट तुम्ही गुळाचा वापर करू शकता. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे मी पाऊण पट घेतलेला आहे. तुमचा जर का गूळ जास्त गोड असेल तर तुम्ही निम्मा देखील घेऊ शकता. कितपत तुम्हाला गोड हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ त्यात घालू शकता. आता इथे बघा, आपण सारण थोडंसं असं बाजूला करून मध्ये खड्डा तयार केलेला आहे. थोडंसं पाणी दिसतंय म्हणजे अजून आपलं सारण तयार व्हायचं आहे. ही एक खूण लक्षात ठेवा आपलं सारण तयार होण्याची. तर मी अजून थोडंफार ढवळून घेऊया. आता अजिबात पाणी दिसत नाहीये, म्हणजे आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण त्यात स्वादानुसार वेलची आणि गूळ असल्यामुळे जायफळही घालून घेणार आहोत आणि तेही छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून हे सारण थंड करून घेऊया. सारण थंड होईपर्यंत आपण करंजीच्या पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी कणिक घेतलेली आहे, पाऊण वाटी मैदा आणि पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ह्यात आपण किंचितसं मीठ घालून घेऊया.
आणि हे सुके इन्ग्रेडियंट्स एकत्र करून घेऊया. कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, मैदा आणि रवा. तुम्ही पूर्णपणे रवा मैद्याच्या देखील करंज्या करू शकता, पण मी इथे कणकेचा वापर केलेला आहे. आता ह्यात मोहन म्हणून कच्चं तेल थोडंसं घालून घेऊया, साधारण दोन ते तीन चमचे, आणि ते पिठाला छानपैकी चोळून घेऊया. पिठाचे मुटके होतील अशा प्रकारात आपण ते पिठाला चोळून घेऊया. हे बघा, जेणेकरून आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतील. जितकं पीठ आपल्याला घट्ट भिजवता येईल तितकं पीठ आपण घट्ट भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून करंज्या क्रिस्पी देखील होतील. आता पीठ भिजवताना आपण ह्यात दूध आणि पाणी दोन दोन्हीचाही वापर करणार आहोत. त्यामुळे मी इथे दूध पाणी एकत्र करून घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं घालून हे पीठ भिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, ह्या करंज्या जर का तुम्हाला बरेच दिवस टिकवायच्या असतील तर तुम्ही ह्यात ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता आणि जर का पटकन करायच्या असतील तर ओल्या नारळाचा वापर करा. अतिशय चविष्ट, गोड, जिभेवर ठेवताच पटकन विरघळणाऱ्या अशा ह्या करंज्या दोन ते तीन दिवस टिकतात. आता आपलं पीठ घट्ट असं भिजवून झालेलं आहे. साधारण अर्धा तास आपण ते मुरायला ठेवून देऊया. अर्ध्या तासाने आपलं पीठ जर जास्तच घट्ट वाटलं तर ते आपण मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घेऊया, जेणेकरून ते छान मऊ होईल आणि आपल्या करंज्या छान होतील. जर का तुम्हाला पिठाचे गोळे करून डायरेक्ट लाटता येत असतील तर मिक्सरला हे पीठ घालण्याची गरज नाही, पण जर का मिक्सरला फिरवलं तर आणखीन ते पीठ मऊसर होईल आणि तुम्ही छोटे छोटे गोळे इझिली लाटू शकाल. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे पीठ, परत एकदा मळून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याच्या करंज्या करून घेऊया. नारळ हा आपल्या स्वयंपाकघरातील महत्त्वाचा पदार्थ आहे. नारळ आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. भारतीय संस्कृतीमध्ये नारळाचा किंवा त्याच्या खोबऱ्याचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो आणि ह्याच खोबऱ्याच्या आज आपण करणार आहोत करंज्या. आता इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि तो पुरीच्या आकारात लाटून घेते. बऱ्यापैकी मी हा गोळा पातळ लाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्या करंज्या क्रिस्पी होतील, कुरकुरीत होतील.
छान अशी आपली पुरी लाटून झालेली आहे. आता आपण त्यावर गूळ खोबऱ्याचं सारण घालून घेऊया. पुरीच्या एका बाजूला सारण घालून घेऊया, जेणेकरून दुसरी बाजू आपल्याला दुमडता येईल. आता जेव्हा आपण ही पुरी दुमडणार आहोत तेव्हा चिकटवताना थोडासा पाण्याचा हात लावा. बोट पाण्यात बुडवून ती एक कडा पुरीची अशी छानपैकी ओली करून घ्या, जेणेकरून ती करंजी छानपैकी चिकटेल आणि तळताना सुटणार नाही. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, असं छानपैकी प्रेस करून घ्या. ते करंजी तळताना त्यातलं सारण बाहेर येणार नाही आणि आपली करंजी आणि तेल दोन्ही खराब होणार नाही. आता आपण हे कातण्याच्या साह्याने छानपैकी का कातून घेऊया. तुम्हाला जर का येत असेल तर तुम्ही याला मुरड देखील घालू शकता. हे बघा, किती छान असा त्याला शेप आलेला आहे. परफेक्ट अशी आपली ही करंजी तळण्यासाठी तयार झालेली आहे. आपण अजून एक करंजी करून घेऊया. आता ह्या करंजीला आपण वेगळा शेप देऊया. त्यासाठी मी इथे काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याच्या करंजीच्या साईडनी तो असा छानपैकी प्रेस करून घेते. हे बघा, किती छान असं डिझाईन आलेलं आहे करंजीला. आता आपण ह्या करंज्या तेलात तळून घेऊया. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान तापलं की मंद आचेवर आपण ह्या करंज्या तळून घेणार आहोत, जेणेकरून त्या कुरकुरीत होतील. गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, नाहीतर त्या पटकन बाहेरनं करपतील आणि शिजणार नाहीत. त्यामुळे गॅसची फ्लेम मंदच ठेवा. आहा, छान असा गोल्डन ब्राऊन सोनेरी रंग आलेला आहे आपल्या करंजीला. दिसतेही इतकी छान क्रिस्पी. तर अशा आपल्या ह्या खमंग खुसखुशीत चविष्ट स्वादिष्ट करंज्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर नारळ दिनाच्या निमित्त तुम्ही देखील खोबऱ्याच्या किंवा नारळाच्या करंज्या नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्हाला अजून काही खोबऱ्याचे पदार्थ करायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. मी माझ्या चॅनलवरती खोबऱ्याच्या पोळ्या, तळणीचे मोदक, उकडीचे मोदक, गूळ घालून केलेल्या खोबऱ्याच्या वड्या, साखर घालून केलेल्या खोबऱ्याच्या वड्या, नारळी भात असे एक ना अनेक नारळाचे पदार्थ केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि यापैकी कुठलाही एखादा पदार्थ करून नारळ दिन नक्की साजरा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.